वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन जिल्हा संपर्क प्रमुख संजय भोपाल कांबळे आणि त्यांचे सहकारी यांनी बांधकाम कामगारांच्या विविध कल्याणकारी मागण्यांसाठी 8 जुलै 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आवारात आमरण उपोषण करत आहेत. या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. बांधकाम कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी बांधकाम कामगारांच्या हिताचे कोणतेही धोरणात्मक निर्णय घेण्यास असमर्थ ठरलेले आहेत. त्यांची महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम आणि कल्याणकारी मंडळ मुंबई अध्यक्षपदावरून तात्काळ हकालपट्टीची मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगार पुरवणारी S2 कंपनीचे मुदत संपल्यानं बांधकाम कामगार सुशिक्षित बेरोजगार किंवा त्यांच्या पत्नीला नोकरीवर घ्यावं, कोणतंही कारण नसताना कामावरून कमी केलेल्या रागिणी अशोक खिलारे यांना तात्काळ बांधकाम कामगार मंडळावर नोकरीला घ्या, अशा मागण्या, यासोबतच इतर 31 मागण्या मान्य करून खऱ्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे प्रलंबित प्रकरणे मार्गी लावावेत, तसंच सत्ताधारी राजकीय फायद्यासाठी मंडळाचा वापर बंद करावा, राष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप थांबवावा, अशा विविध प्रकारच्या मागण्यासंदर्भात ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनमार्फत लोकशाही मार्गानं आमरण उपोषण करत आहेत. या मागण्या ताबडतोब मान्य करा, अन्यथा होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई तसंच महाराष्ट्र राज्य शासन जबाबदार असेल याची नोंद घ्यावी, असा निर्वाणीचा इशारा उपोषणकर्ते संजय भोपाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा संपर्क प्रमुख यांनी प्रशासनाला दिलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महासचिव अनिल मोरे सर, पश्चिम महाराष्ट्र राज्य महासचिव प्रशांत वाघमारे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, उमर फारुख कमरी, हिरामण भगत, युवराज कांबळे, रतन तोडकर, लहरीदास कांबळे, रवींद्र ढाले सर, उमेश लाडगे, समीर वाडकर, वंदे नवाज, राजरतन संदीप कांबळे, नितीन बळखंडे, विजय आवटे, चंद्रकांत खरात, सतीश शिकलगार आणि अनेक संघटनांचा समावेश आहे.
आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी ट्रान्सफर व जनरल कामगार युनियनच्या मार्फत आज तिसरा दिवस झाला या ठिकाणी उपोषण करते आयुष्मान संजय भूपाल कांबळे यांनी या ठिकाणी आपल्या कामगार महामंडळाकडं ज्या कामगार आहेत त्यांच्या मुलांना या ठिकाणी असणारे जे सोय उपलब्ध न करता इतर तर त्यांच्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. त्याचबरोबर या ठिकाणी जे नोंदणी कामगार आहे त्यांना न्याय दिला पाहिजे. जे नोंदणी कामगार आहेत त्यांना त्यांच्या असणाऱ्या हक्काचा जो मोबदला तो देण्यात यावा. त्याचबरोबर जे 60 वर्षे आहेत ज्या कामगारांचे, त्यांना देखील 60 वर्षाच्या पुढं देखील त्यांना निर्वाण भत्ता मिळावे असे हे प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि यासाठी आज तिसरा दिवस संजय कांबळे यांचा उपोषणाचा असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शासनानं या ठिकाणी दखल घेतलेली नाही आणि या दखल न घेतल्यामुळे पहिला या ठिकाणी मी महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर ताबडतोबीने हा प्रश्न निकालीत घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रभरात तीव्र आंदोलनात करण्यात येईल असे या ठिकाणी मी जाहीर इशारा देतो.
जय भारत, जय संविधान. मी दीपाली वाघमारे. आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संजय कांबळे दादा इथं उपोषणाला बसलेत. आज तिसरा दिवस आहे. याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं कामगार व आमचे ड्रायव्हर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी वगैरे आलेलो आहे. तर हे जे आपलं कामगार कार्यालय आहे, हे कामगारांच्यासाठी काम न करता जे काही पदसिद्ध अधिकारी जे आहेत आता कामगार मंत्री, तर तिथं कामगारांच्या मार्फत नियुक्ती केलेला कामगारालाच ते अध्यक्षपद मिळावं. तसेच त्याच्यामार्फत जे काही ठेकेदारी दिलेली आहे, जे काही लाभ आहेत ते ठेकेदारांना दिले आणि त्यांच्यामार्फत जे काही कामगार भरती केले, तशी न करता तेथे कामगारांचे पत्नी, विधवा महिला, कामगारांच्या विधवा ज्या आहेत त्यांना किंवा त्यांच्या मुलांना योग्यतेनुसार काम देण्यात यावं किंवा सरळ सेवा भरती करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. तर ही आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही, तसेच आणखी इतर काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी आमची मागणी आहे. आणि त्याला आमच्या संजय दादा कांबळे यांनी उपोषणाला बसलेले आहेत. आज तिसरा दिवस आहे, तर आमचा पूर्ण पाठिंबा राहील याच्यासाठी. जर ही मागणी झाली नाही तर आम्ही याचा पूर्ण देशभर, पूर्ण महाराष्ट्रात आंदोलनाचा इशारा देत आहे.